नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तेजस्वी चेहरा आणि गोड व्यक्तिमत्व असलेले गोड आणि सुंदर अभिनेत्री माझ्यासोबत आहे. प्राजक्ता, कशी आहेस तू?
छान आहे, टुणटुणीत, धन्यवाद.
टुणटुणीत धन्यवाद. तिच्या फुलाप्रमाणे ती आहेस. फुल जेव्हा फुल महत्वाचं आहे. प्राजक्ता, लगेच आपण गप्पांकडे येतो. तुला यावेळीचा जी सन्मान तेजस्वी चेहरा 2023चा अवॉर्ड मिळाला आहे, कसा आहे उत्साह?
भारी वाटतं जेव्हा कुठलाही पुरस्कार मिळतो, कौतुक होतं, पाठीवर शाबासकीची थाप मिळते, तेव्हा आनंद होतो, आणखी काम करण्यासाठी प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा पुरस्कार, स्पेशली आता कामाव्यतिरिक्त हा पुरस्कार आहे, म्हणजे बेस्ट ॲक्ट्रेस किंवा अभिनयाव्यतिरिक्त काहीतरी आहे. त्यामुळे इन जनरल पण आयुष्यात ज्या काय मी काय उद्योगधंदे करत असते त्याच्यासाठीचं पण हे एक कौतुक आहे असं मला वाटतं. त्यामुळे मला जेन्युइनली फार बरं वाटतं.
प्राजक्ता, तुझी सुरुवात खरी तर भरतनाट्यमपासून सुरू झालेली, भरतनाट्यम नंतर मालिका, एकांकिका आणि आतापर्यंत जो प्रवास. आम्हाला कधी Prajakta Mali पुन्हा एकदा भरतनाट्यम करताना स्टेजवर दिसेल?
लवकरच दिसेल, लवकरच दिसेल, कारण मीच खूप मिस करते नाचणं आणि त्या संदर्भात मी काहीतरी करू पाहतीये. देव त्याला यश देवो आणि गती देवो, पटापट ते मार्गी लागो आणि तुमच्यापर्यंत पोहोचो अशी प्रार्थना आताच या क्षणी. लवकरच पाहाल.
प्राजक्ता, असं म्हणतात की आपल्याला कोणालाच शिकायला बंधन नसतं. आज हे सन्मान सोहळा पार पडला, तिकडे अनेक असे उद्योजक होते, तरुण उद्योजक होते. तू त्यांच्याकडून तुला काय प्रेरणा मिळाली, काय त्यांच्याकडून आपण बोलतो की आपण काही शिकू शकतो का, तुला प्रेरणा कशी मिळेल त्यांच्याकडून?
प्रत्येक माणसाकडून आपण शिकू शकतो. प्रत्येक माणसाकडे काही ना काहीतरी गुण असतात आणि चांगलं चांगलं वेचत गेलो तरच आपण दर दिवसाला वाढत जातो चांगल्या अर्थाने. त्यामुळे फक्त इथे अवॉर्ड्स मध्ये जे ज्यांना पुरस्कार आहेत तेच मंडळी नाही, तुझ्याकडून पण मी आता काही गोष्टी शिकते. सो <laughs>
खूप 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 भारी आहे, खूप भारी आवडलं मला हे. पुढचा आणि जाता शेवटचा प्रश्न, प्राजक्ता राज मुख्यतः वुमन्स आणि वुमन्ससाठीच दागिने वगैरे असतात. नवीन वर्ष आहे तर गुढीपाडवाचं, पुरुषांसाठी काही दागिना आला तर खरंच आम्हाला आवडेल. काही त्याच्याबद्दल विचार सुरू आहे का की आम्हाला बघायला आवडेल?
नक्कीच विचार आहे. डेफिनेटली पुरुषांसाठी ते अलंकार आम्ही घडवण्याच्या प्रयत्नात आहोत, पण महिला मंडळाचीच एवढी मोठी रांग आहे ना, म्हणजे त्यांच्या दागिन्यांची, की हेच संपत नाहीये. आता त्यांच्यासाठी सेकंड फेज आणतोय. या वर्षा अखेरीस पुरुषांची पण रेंज येईल for sure.
Thank you, thank you. So पुन्हा एकदा तुझं अभिनंदन आणि all the very best for you.